हॅलो, हाय, नमस्ते. मी गायत्री, गायत्रीज किचन मराठीमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज खूप छान असं ज्वारीच्या पिठाचं एकदम मऊसूत होणारं थालीपीठ मी आज बनवलेलं आहे. अगदी म्हातारी माणसेसुद्धा आवडीने आरामशीर खातील अशा पद्धतीचं हे थालीपीठ होतं. कसं बनवलेलं आहे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. थालीपीठ बनवण्यासाठी इथे हिरव्या मिरच्या, लसूण आणि आलं घेतलेलं आहे. तर हे बारीक वाटून घ्यायचं आहे. तर छान असं वाटण तयार झाल्यानंतर एक वाटी भरून मी इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि मोठी वाटी भरून घेतले. तुम्हाला थालीपीठ किती बनवायचे त्यानुसार पीठ घ्या. त्यामध्ये दोन चमचे गव्हाचं पीठ घालायचं आहे, म्हणजे छान असं बाइंडिंग येतं त्याला. एक चमचाभर ओवा घालायचा आहे. खूप छान असा खमंगपणा येतो, त्यामुळे ओवा नक्की घालायचा आहे. त्यानंतर इथे पहा चिरलेला कांदा मी घालणार आहे. त्यामुळे काय होतं की थालीपीठ मऊ होतं. कांदा शक्य होईल तेवढा बारीक चिरायचा आणि पिठामध्ये घालताना असा एकदम चुरून घालायचा पहा अशा पद्धतीने, म्हणजे एकदम मोकळा सुटसुटीत करून कांदा यामध्ये घालायचा. त्यानंतर भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घेतली, साधारण एक प्लेटभर कोथिंबीर असेल. एकदम बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा यामध्ये घालते. त्यानंतर हिरवी मिरची, आलं, लसूण याचं वाटण यामध्ये घालायचं आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. तर हे अगोदर चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि बरेचसे घटक अजून यामध्ये घालायचे आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पाणी न घालता हे सगळे मसाले असे पिठामध्ये चोळून घ्यायचेत. एक चमचाभर इथे धने पावडर घालते. त्यानंतर अर्धा चमचा जिरेपूड घालायची आहे. आणि मगाशी सांगायचं राहून गेलं, हिरवी मिरचीचं वाटण बनवताना त्यामध्ये थोडंसं जिरे घातले होते, त्यामुळे इथे जिरेपूड अगदी कमी वापरले. एक चमचाभर गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाला पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तरच घाला. त्यानंतर एक चमचा हळद घातली आणि हे सुद्धा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. खरंच अशा पद्धतीने थालीपीठ जर बनवलं ना, एकदम मऊ खुसखुशीत होतं आणि टेस्टी म्हणाल तर ना एवढं खमंग लागतं खायला, भारी लागतं. तर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. थोडं थोडंसं पाणी घालून हे पीठ जरासं ओलसर करायचं आहे आणि नंतर मग त्यामध्ये अजून एक पीठ मिक्स करायचं आहे. याला चांगला मऊपणा येण्यासाठी इथे मी दोन चमचे बेसन पीठ वापरते. थालीपीठ बनवण्याचे बरेचसे वेगवेगळे प्रकार मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, नसेल पाहिले तर नक्की पहा, तुम्हालासुद्धा खरंच खूप आवडतील. तर घट्ट असा पिठाचा याचा गोळा मळायचा आहे. अशा पद्धतीने पीठ मळून घेतले. मळलेल्या पिठाचा एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि हे पहा सुती कापड मी घेतलेलं आहे, थोडंसं ओलं करून घेतले आणि याच्यावरती आता थालीपीठ थापून घ्यायचे. थालीपीठ थापण्या अगोदर अजून थोडंसं पाणी यावरती शिंपडलेलं आहे.
पिठाचा गोळा यावरती ठेवून आता थालीपीठ बनवायचे. हळूवार हलक्या हाताने असं गोल गोल प्रेस करत थालीपीठ थापायचं आहे आणि थापताना पण कशा पद्धतीने थापते पहा. अगोदर असं बोटाने प्रेस करत व्यवस्थित थालीपीठ थापून घ्यायचं आणि नंतर मग बोटाचे वन पडू नयेत यासाठी हळूवार तळव्याने असं प्रेस करायचं आहे किंवा बोटाच्या साहाय्याने. अशा पद्धतीने पहा पूर्ण थालीपीठ गोल असं मी थापून घेतले. थालीपीठ थापून झालं की याला एक चार पाच तरी होल पाडायचे असे. तवा गरम करायला ठेवला होता, चांगला तवा पण तापलेला आहे आणि वरून थोडंसं असं तेल लावायचं. अलगद कपडा उचलायचा आणि गरम गरम तव्यावरती अशा पद्धतीने पहा थालीपीठ मी व्यवस्थित असं पसरून घेतलेलं आहे. आणि थालीपीठाला कपडा न चिकटता व्यवस्थित निघावा यासाठी वरून थोडंसं थंड पाण्याचा एक शिडकावा द्यायचा आहे. बघा अगदी सहज कापड निघतं. नाहीतर बऱ्याचदा काय होतं की कापड साईडला काढताना थालीपीठ त्याला थोडंसं तरी चिकटतं आणि ते पूर्णतः मोडलं जातं. त्यामुळे थोडंसं पाणी शिंपडलं की व्यवस्थित कपडा निघतो. साईडने थोडंसं तेल पसरून घ्यायचं आहे आणि थालीपीठाला वरच्या साईडने पण थोडंसं तेल लावायचं आहे. खालची साईड भाजून झाल्यानंतर पलटी करून दुसऱ्या बाजूने पण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि चांगलं वाफलावं यासाठी एक मिनिटभर यावरती झाकण ठेवायचं आहे, म्हणजे वाफेमुळे दोन्ही साईडने पण व्यवस्थित थालीपीठ भाजलं जातं. अजून एकदा पलटी करून छान असं हे खरपूस भाजून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. तर एकदम मस्त असं पाच मिनिटामध्ये आपलं थालीपीठ तयार झालंसुद्धा. अशी ज्वारीच्या पिठाची पौष्टिक थालीपीठं तुम्ही नाश्त्यालासुद्धा बनवू शकता किंवा दुपारच्या जेवणासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी तुमच्या आवडीनुसार. आणि किती मऊ झाले पहा, एकदम मऊसूत थालीपीठ झालेलं आहे. तर हे उसळीबरोबर किंवा अगदी दह्याबरोबर जरी खाल्लं तरीही खूप टेस्टी लागतं. मस्त अशा गरमागरम थालीपीठाचा आम्ही आस्वाद घेतो. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.